आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेत यशवंत कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यशवंत कनिष्ठ महाविद्यालयाने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. विज्ञान शाखेचा निकाल 97.87% तर कला शाखेचा निकाल 70.85% असून किमान कौशल्य शाखेचा 80.75% निकाल लागला आहे. विज्ञान शाखेतून कदम गणेश श्रीनिवास 75.67% गुण घेऊन प्रथम आला आहे, तर बिराजदार प्रथमेश 75.50% गुण घेऊन द्वितीय, अवलवार जान्हवी 75.27% गुण घेऊन तृतीय आली आहे. कला शाखेतून सोलनकर दामिनी 75.17% घेऊन सर्वप्रथम, ठाकूर ऋतुजा राजू सिंग 65% गुण घेऊन द्वितीय, तर सय्यद असरीन आसिम 64.33% गुण घेऊन तृतीय आली आहे. विज्ञान शाखेत विशेष प्रावीण्यासह तीन विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 20 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कला शाखेतून विशेष प्रावीण्यासह एक विद्यार्थी आणि प्रथम श्रेणीत आठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. किमान कौशल्य शाखेत ढवळे प्रिया 70% घेऊन सर्वप्रथम, तर सूर्यवंशी वैष्णवी 65% घेऊन द्वितीय आली आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्राचार्य राजू गलाले यांच्या हस्ते महाविद्यालयात करण्यात आला. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेबजी जाधव, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा सचिव बाबासाहेब पाटील, उपाध्यक्षा दीपाली जाधव, सहसचिव बळीराम भिंगोले गुरुजी, सहसचिव अविनाश जाधव, कोषाध्यक्ष अंकुशराव कानवटे, सदस्य साहेबराव जाधव, सदस्या कुमुदिनी जाधव, सदस्य सूरज पाटील, प्राचार्य राजू गलाले, पर्यवेक्षक प्राध्यापक वीरभद्र बिराजदार, प्राध्यापक मनोजकुमार माने, जागीरदार NM Sunita फड तसेच प्राध्यापक, शिक्षक आदींनी अभिनंदन केले.